हिंदू समाजातील खाटीकांना मल्हार सर्टिफिकेट देण्यात येणार असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी जाहीर केलंय. मात्र यानंतर श्री मार्तंड देवसंस्थांच्या विश्वस्तांमध्ये मतभेद पाहायला मिळतोय. या योजनेचे नाव त्वरित बदलावे अशी विनंती जेजुरी देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी नितेश राणे यांना केली आहे. श्री मल्हार म्हणजेच खंडोबा हे अवघ्या Maharashtra चं दैवत आहे. ही देवता पूर्णपणे शाकाहारी आहे, त्यामुळे या योजनेचं नाव बदलण्यात यावं असं मत त्यांनी मांडलंय.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त, श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी. नामदार नितेशजी राणे यांनी मल्हार सर्टिफिकेशन हे मटण दुकानदारांना देण्यासंदर्भात योजना जाहीर केलेली आहे. मल्हार म्हणजे खंडोबा अवघ्या Maharashtra चं कुलदैवत आहे. या नावातच एक मोठी शक्ती आहे. मल्हार नाव हे Maharashtra ची ऊर्जा आहे. मल्हार नाव हे Maharashtra च्या आराध्य कुलदैवताचं आहे. कुठल्याही मटण दुकानदारांच्या संदर्भात किंवा अशा योजनांना देवाचं नाव देणं हे योग्य नाही. इतकंच नव्हे तर खंडोबा ही देवताच मुळात शाकाहारी आहे. खंडोबा या देवतेचं, मल्हार या देवतेचं मुख्या प्राण्यांवर जसे कुत्रा, बैल, घोडा, हत्ती यांच्यावर नितांत असं प्रेम आहे. म्हणून महाराजांच्या तिथं नित्य सहवास असतो. म्हणून माझी विनंती राहील नितेशजी राणे यांना की कृपा करून आपण मल्हार सर्टिफिकेशन हे मटण दुकानांना देण्यासंदर्भाचं नाव हे त्वरित बदलावं.
मात्र यानंतर आता श्री मार्तंड देवसंस्थानाच्या वतीनं आपली भूमिका स्पष्ट करण्यात आली असून विश्वस्तांच्या बैठकीत बहुमतानं मल्हार नावाला पाठिंबा देण्यात आल्याचं देवस्थानचे प्रमुख विश्वस्त देवकाते यांनी स्पष्ट केलंय. याबाबत विश्वास देवकाते यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
राज्यामध्ये ज्यावेळेस मटणाच्या दुकानांना जय मल्हार सर्टिफिकेट दिलं जाणार आहे, त्यावेळेस जय मल्हार म्हणजे मार्तंडचं नाव वापरलं जाणार आहे, देवाचं नाव वापरलं जाणार आहे. याला तुमची भूमिका काय असणार आहे किंवा विश्वस्त मंडळाची या संदर्भात काय भूमिका आहे?
खरं तर आपण बघितलं की हिंदू समाजामध्ये कुठलाही शुभ कार्य करायचं असेल, कुठलाही आपला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो कुलदेवतेच्या नावाने, कुलदेवतेच्या स्मरणाने आपण चालू करतो. आपण बघितलं की Maharashtra मध्ये असे असंख्य दुकान आहेत ज्याला कुलदेवतेची नावं आहेत, देवादेवतेंची नावं आहेत. म्हणजे समजा तुळजाभवानी मातेचं नाव आहे, खंडेरायांचं नाव आहे, मल्हार देवाचं नाव आहे, अशा अनेक आहेत. आता जेजुरी नगरीमध्येच आपण विचार करायला बघितला तर जेजुरीमध्ये अनेक हॉटेल्स आहेत, मल्हार नावाने हॉटेल आहेत, लॉजेस आहेत. बारामतीमध्ये मी राहतो, बारामतीमध्ये माझ्या हॉटेल्स आहेत, मटणाची दुकानं आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की मल्हार हे खंडोबाचं नाव आहे, कुलदेवतेचं नाव आहे आणि ह्या कुलदेवतेचे नाव आपण जर वापरलं तर यामध्ये कुठलंच गैर काही सरकारच्या वतीने होत नाही आहे. या उलट हा म्हणजे एक सन्मानच आहे असं आमचं मत आहे.
आज तुमची विश्वस्त मंडळाची देखील एक बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये तुम्ही निर्णय घेतलेला आहे, विश्वस्त मंडळाचा एक निर्णय ठाम झालेला आहे, ते नक्की काय झाले?
आम्ही सर्वजण आता कसं होतं की प्रत्येक समजा आपण विश्वस्त मंडळ आहे त्यामध्ये थोडंसं कुठंतरी एक मत मतांतर असू शकतं, पण त्यानंतर आम्ही सर्व विश्वस्त मंडळ आम्ही एकत्रित बसलो, आम्ही फोनद्वारे चर्चा केली सर्वांची आणि त्यामधून असं निदर्शनात आलं की बहुमताने ह्या निर्णयाला सरकारने जे मल्हार सर्टिफिकेट योजना राबवत आहेत, म्हणजे माननीय नितेशजी राणेसाहेब यांनी जो मुद्दा अधिवेशनामध्ये मांडला मल्हार सर्टिफिकेट राबवण्याचा, तर त्या योजनेसाठी आमच्या सर्व विश्वस्त मंडळाने बहुमताने असा निर्णय घेतलेला आहे की या योजनेला आमचं समर्थन राहील.
खरं तर सकाळी दोन विश्वस्तांमध्ये मतं भिन्नता आढळून आली होती, मात्र यानंतर आता देवसंस्थांच्या बैठकीनंतर देवसंस्थांनी या नावाला पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळते. न्यूज अनकटसाठी राहुल शिंदे, जेजुरी.